नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिकेचा उपवास या 3 स्त्रियांनी चुकूनही करू नका, तर पश्चाताप होईल, पतीवर संकट येतील. त्यासाठी आपल्याला या 3 स्त्रियांनी चुकूनही उपवास करायचा नाही. तर 26 ऑगस्ट मंगळवार रोजी आहे हरतालिका तीज. हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयाला येतो. हे व्रत महिलांसाठी महत्त्वाचे असते. विवाहित आणि अविवाहित महिला हे व्रत अखंड सौभाग्य आणि चांगल्या वैवाहिक जीवनासाठी करतात. हरतालिकेच्या दिवशी महिला निर्जला उपवास देखील करतात. या व्रतात महिला पार्वती आणि शंकराची पूजा करतात. हरतालिकेचं व्रत स्त्रिया शिव पार्वतीची मूर्ती किंवा चित्र किंवा शिवलिंग बनवून पूजेसाठी ठेवतात. हरतालिकेच्या पूजेमध्ये विविध पत्री, फुले, नैवेद्य आणि धूप दीप वापरले जातात. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त आपण बघूया. 26 ऑगस्ट 2025 ला 5:56 पासून ते 8:31 पर्यंत आहे. हरतालिकेची तृतीयाची तिथी 25 ऑगस्टला दुपारी 12:34 सुरू होणार आहे. तर 26 ऑगस्टला दुपारी 1:54 तृतीया संपेल. तर आपल्याला जो काही उपवास आहे तर तो आपल्याला करायचा आहे. 26 तारखेला हरतालिका आलेली आहे मंगळवारी, त्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला या पूजेच्या मांडणीसाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. हरतालिकेच्या पूजेसाठी चौरंग, वाळू, कलश, नारळ, चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीचे पाने, आंब्याचे पाने, पांढरी फुले तसेच 16 प्रकारची पत्री, 16 झाडांचे 16 पाने लागतात. या व्यतिरिक्त पूजेसाठी फूल, पंचामृत, रांगोळी, तांदूळ, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाचा व तेलाच्या वाती, हे अत्तर लागतं, विड्याचे पाने आपल्याला लागतात, बदाम, खारीक, खोबरं, फळे, खडीसाखर, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पंचामृत, आपल्याला कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र आणि सौभाग्याच्या वस्तू, बांगड्या, काजळ इत्यादी साहित्य आपल्याला लागते. त्यासोबत तुम्ही जर शिवलिंग तयार करणार असाल त्यासाठी आपल्याला वाळू लागणार आहे. वाळू जर नसेल तर तुम्ही समुद्रातील एखादी बाटली भरून तिथलं जी वाळू आणली तर ती अतिउत्तम, कारण की माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जर समुद्रातील वाळू आणली आणि तिचे जर शिवलिंग केले तर अतिउत्तम, लवकरच शंकर, महादेव, पार्वती तुमच्यावर प्रसन्न होतील. चौरंगावर लाल कापड टाकून वाळूपासून शिवलिंग बनवून घ्या. पार्वती, गणपती आणि शंकराची प्रतिमा तेथे ठेवा. बाजारात आपल्याला ती सहज उपलब्ध होईल. हरतालिकेच्या पूजेसाठी मूर्ती मिळतात तर त्याची तुम्ही पूजा करू शकता. चौरंगाच्या बाजूला समई लावून घ्यावी. चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करून त्यावर कलश ठेवा. कलशापाशी स्वास्तिक काढा आणि त्या पाणी भरा, त्यात सुपारी, नाणे आणि हळद कुंकू टाका, त्यावर नारळ ठेवा, मूर्तीचा अभिषेक करावा आणि त्यानंतर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. पत्री आणि फुले अर्पण करावीत, कापसाचे वस्त्र अर्पण करावेत, निरंजनाने आरती करावी, पंचामृत, गुळ खोबरं आणि आणखी एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. हरतालिकेच्या व्रतादरम्यान 16 शृंगाराला देखील महत्त्व दिले आहे. या दिवशी कुमारिका इच्छित वर मिळण्यासाठी हे व्रत करतात, तर सुवासिनी अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे व्रत करतात. दिवसभर अखंड उपवास करा. कडक उपवास शक्य नसल्यास फळे खाऊन हा उपवास करायचा आहे. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेच्या दिवशी असा हा उपवास करायचा आहे. 99% स्त्रियांना माहीत नाही नेमके कोणत्या स्त्रियांनी हा उपवास करायचा नाही, तर त्याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण त्यानंतर बघूया, तुम्हाला मी थोडक्यात सांगते आपल्याला काय करायचे आहे आणि काय नाही करायचे. गौरी शंकर आणि पार्वती शंकराची पूजा करायची आहे. उपवासाचे महत्त्व आपल्याला या दिवशी खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणजेच आपल्याला तिखट पदार्थ न खाता आपल्याला दूध किंवा फळे आहार घेऊन हा उपवास करायचा आहे. गुळ खोबरं किंवा तुम्ही गोडाचे पदार्थ करून खाऊ शकता, साबुदाण्याची खीर किंवा तुम्ही फळं किंवा दूध केळी शिकरण खाऊ शकता. सकारात्मक विचार देखील आपल्याला या दिवशी ठेवायचे आहे. व्रताच्या दिवशी दानधर्म आपल्याला करायचे आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याला काय करायचं आहे, कोणतेही तिखट पदार्थ, खिचडी वगैरे खायचे नाही. बरेच ठिकाणी फक्त पाणी पिऊन हा उपवास करतात, तर काही ठिकाणी गोड पदार्थ खाऊन उपवास करतात. दोन्ही टाईम गोडाचा पदार्थ खाऊन हा उपवास आपल्याला करायचा आहे. आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे? निर्जला उपवास असेल तर पाणी देखील पिऊ नये, जास्त बोलणे टाळावे, कोणावरती राग किंवा द्वेष करू नये, कुणालाही वाईट बोलू नये, कोणत्याही प्रकारचे शारीरिक किंवा मानसिक श्रम टाळावे. आपल्याला या दिवशी ब्रह्मचार्याचं पालन देखील करायचं आहे. हरतालिका हा व्रत करताना काही ठिकाणी कुमारिका देखील उपवास करतात. उपवासाच्या दिवशी काय खावे आणि काय टाळावे याबद्दल आपण आपल्या घरातल्या थोर व्यक्तींना विचारावे. व्यक्तींकडून किंवा इतर कोणत्याही थोर व्यक्तींकडून आपण जाणून घेऊन तसा हा आपण उपवास करायचा आहे. बघा, आपल्याला हरतालिकेच्या दिवशी या तीन ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी चुकूनही हा उपवास करायचा नाही. तर सर्वात अगोदर ज्यांना मासिक धर्म आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा कोणताही दिवस असेल किंवा चौथा दिवस असेल तरी देखील त्यांनी ही पूजा मांडायची नाही. त्यांनी फक्त हा उपवास आपण करायचा आहे. श्रद्धेने हा उपवास दिवसभर करायचा आहे. तुम्ही फल आहार घेऊन करू शकता किंवा गोड पदार्थ खाऊन करायचा आहे. तुमच्या तुमच्याकडे जसा हा उपवास केला जातो त्या पद्धतीने करायचा आहे. गर्भवती स्त्रिया, तर गर्भवती स्त्रियांनी देखील हरतालिकेचा उपवास आपल्याला करायचा नाही. तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही उपवास करायचा आहे किंवा शक्य नसेल तर तुम्ही हा उपवास नाही केला तरी चालेल. फक्त पूजेच्या पाया पडायचा आहे किंवा श्रद्धेने आपण नमस्कार करायचा आहे, कारण की तुमच्या पोटामध्ये बाळ आहे, त्याला काही हानी होईल किंवा तुम्हाला काही त्रास होईल, त्यासाठी तुम्ही हा उपवास करायचा नाही. त्यामुळे तुम्ही हा उपवास नाही केला तरी चालेल. तर तिसरी स्त्री अशी आहे ती म्हणजे विधवा स्त्री. विधवा स्त्रीने हा उपवास करायचा नाही किंवा आपल्याला तुम्हाला शक्य असेल तर करा किंवा उपवास नाही केला तरी चालेल. पूजा देखील आपल्याला फक्त नमस्कार करायचा आहे, पण शक्यतो ज्या स्त्रिया आहे म्हणजे विधवा त्यांनी हा उपवास नाही केला तरी चालेल. आणि ज्या ज्येष्ठ स्त्रिया आहे म्हणजे वयस्कर स्त्रिया आहे त्यांनी देखील हा उपवास केला नाही तरी चालेल. तर अशा प्रकारे या 3 स्त्रियांनी चुकूनही हरतालिकेचा उपवास करायचा नाही. 99% स्त्रियांना माहीत नसेल हा उपवास केल्याने तुमच्या पतीला काही संकट येतील किंवा काही पश्चाताप होईल, त्यासाठी तुम्ही हा उपवास करू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.